तीन माशांची गोष्ट. खूप वर्षापूर्वी एक मोठं आणि सुंदर तळं होतं. त्या तळ्यात तीन मासे राहत होते. चतुर मासा, शहाणा मासा आणि आळशी मासा. ते तिघे एकमेकांचे चांगले मित्र होते. रोज आनंदाने एकत्र पोहत असत. पण तिघांचे स्वभाव खूप वेगळे वेगळे होते. चतुर मासा खूपच हुशार आणि पुढील विचार करणारा, शहाणा मासा समजूतदार आणि वेळ आल्यावर निर्णय घेणारा, तर आळशी मासा काहीच विचार न करता दिवस काढणारा. एक दिवस मच्छीमार त्या तळ्याजवळ आला आणि म्हणाला, इथे खूप मासे दिसतायत, उद्या आपण इकडेच जाळं टाकूया बरं का. हे ऐकून चतुर मासा लगेच सावध झाला आणि तो म्हणाला,
हे ठिकाण आता सुरक्षित नाही आहे. आपल्याला लगेच दुसऱ्या तळ्याकडे निघायला हवं.
त्याने लगेच निर्णय घेतला आणि दुसऱ्या तळ्याकडे पोहून गेला. शहाणा मासा विचारात पडला. त्याने ठरवलं की
सकाळी पाहू. परिस्थिती बघून मी काहीतरी मार्ग काढेन.
पण आळशी मासा काहीच करायला तयार नव्हता. तो म्हणाला, काही होणार नाही, इतकी वर्ष आपण इथेच राहतोय, मी काय दुसरीकडे जाणार नाही बाबा. दुसऱ्या दिवशी मच्छीमार आले आणि त्यांनी जाळं टाकलं. चतुर मासा तर आधीच सुरक्षित गेला होता. शहाणा मासाने परिस्थिती बघून पटकन मरून गेल्याचे सोंग केलं. त्यामुळे मच्छीमाराने त्याला जाळ्यातून टाकून दिलं आणि तोही सुटून गेला. पण आळशी मासा मात्र जाळ्यात अडकला. मच्छीमारांनी त्याला पकडलं. शिकवण: पुढील संकटाची कल्पना आल्यावर वेळीच निर्णय घेणं आणि कृती करणं हे शहाणपणाचं असतं.
Like, share and subscribe.